shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. New York commerce and science college व उन्नती फाउंडेशनमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. कौशल्य विकास कार्यक्रम आयोजित केला होता. इन्फोसिस फाउंडेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम झाला. या प्रशिक्षण कार्यक्रमात 30 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासोबतच करिअर मार्गदर्शन, इंग्रजी लेखन व संभाषण कौशल्य, संवाद कौशल्यावर भर देण्यात आला. या प्रशिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांना 2 व क्रेडिट्स मिळणार आहेत, जे क्रेडिट शिक्षणासाठी आणि भविष्यातील नोकरीच्या संधीसाठी उपयुक्त ठरणार आहे. केडगावमधील अंबिका बस थांब्याजवळ रस्त्याच्या कडेला लावलेली TVS कंपनीची ज्युपिटर दुचाकी चोरट्यांनी चोरली. मीना विजय गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला. पोलीस हवालदार विश्वास गाजरे पुढील तपास करीत आहेत. शहरातील कोटला घासगल्ली येथे राहणाऱ्या एका महिलेला मारहाण केल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. गौसिया शेरू शेख असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव असून त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध गावठी कट्टे बाळगणाऱ्या इसमांविरोधात स्थानिक गुन्हे शाखा व भिंगार कॅम्प पोलिसांनी वेगवेगळ्या कारवाया करून तिघा इसमांस अटक केली आहे. या कारवाईमध्ये 2 गावठी कट्टे व 4 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. पाथर्डी व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेरे यांनी दिलेल्या पथकाला आवश्यक ती माहिती काढण्याचे निर्देश दिले. MIDC plot number B88 मधील नॉर्दर्न लाईट कंपनीमधून स्टीलचे नट बोल्ट आणि इलेक्ट्रिक मोटार असा 3,80,000 रुपयांचा ऐवज दोघांनी चोरून नेला असल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात शनिवारी रात्री चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. मनदीप विजय सॅम्बी यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.